नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. इतका छान सनी डे आज आणि आता इथून पुढे असे छान छान सनी डेज असणार आहेत. गेल्या वेळी तुम्ही एक आर्ट फेअर बघितलं आणि आजचा आम्ही दिवस असा ठरवलेला आहे की इथे काईट फेस्टिवल, एक वेगळ्या प्रकारचा फेस्टिवल आहे, त्याची आज मजा घ्यायची आहे. काईट फेस्टिवल करून आपण आज बीचवर सुद्धा जाणार आहोत. इथं तलावात मोठे मोठे समुद्र नाही आहेत, पण बीचेस समुद्रासारखेच आहेत, त्यामुळे एक बीच डे सुद्धा होणार आहे, एक काईट फेस्टिवलचा सुद्धा आनंद घ्यायचा. इकडे पलीकडे काईट फेस्टिवल सुरू आहे, चला आपण जाऊयात तिकडे,
जाऊया तिकडे.
जाऊया, चला चला पटापट. कसं दिसतंय ना आकाश, मस्त निळं निळं, आणि इथं मोठे मोठे पतंग उडतायत. केवढ्या वर गेलेत बिल्ब पतंग.
मी नाही घेऊ शकतो काय?
चल आपण बघूया आहेत का तिकडे. तिथे देणार पण होते काइट्स, पण त्यांनी सांगितलेलं वेळेत आलात तर मिळेल. हो बघूयात ना तिकडे, चल आता बघूयात आपण मिळतोय का आपल्याला पतंग.
I see a park.
Yes, इथं पार्क पण आहे, सगळे लाईव्ह म्युझिक आहे, फूड ट्रक्स आहेत, पार्क आहे आणि पतंग पण आहेत. आणि ते छोट्या मुलांना पतंग देत आहेत. आता बिल्वला पण मिळणार आहे. Go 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 with Baba, go, come on. Hurray.
You gotta run this way. You just take steps. Hang on, hang on, hang on. And hold it as high as you can.
आता बिल्व पण तयार आहे पतंग उडवायला. मला वाटतं बिल्वचा हा पहिलाच अनुभव असणार आहे. आपल्या लहानपणी आपण किती पतंग उडवायचो ना, म्हणजे आम्ही तरी, मला चांगलं आठवतं, यायचं नाही उडवायला, पण हट्ट इतका असायचा ना, मोठी मुलं उडवायची तर आम्ही म्हणायचो आम्हाला ॲटलिस्ट ते रीळ तरी धरू देत, असा दंगा असायचा सगळा. आणि वर्तमानपत्राचे पतंग तयार करायची मुलं, बांबूच्या काड्या लावून त्याला, सगळं आठवलंय मला आज. वाऱ्याची दिशा बघ ना, इकडून वार आहे. आणि किती सुंदर सुंदर पतंगांचे आकार आहेत माहितीये माणसांकडं, खूप छान छान आहेत. पक्ष्यांचे आकार आहेत, विमानाचा आकार हा एक उडवतो इथे माणूस, त्याचा विमानाचा पतंग आहे. तुम्हाला आठवतंय का मी एकदा ना लेक हॅरिएटवर जाऊन, म्हणजे एक इथं तलाव आहे तर त्याचा बर्फ ज्यावेळी होतो विंटरमध्ये पूर्ण बर्फाचं मैदान तयार होतं तलावाचं आणि त्याच्यावर एक पतंगाचा फेस्टिवल असतो. तर तिथे एक दोन वर्षांपूर्वी व्हिडिओ केला होता, तुम्हाला आठवत असेल. आणि पतंग कुठून म्हणजे सुरुवात कुठून झाली या खेळाला वगैरे सगळी डिटेल त्याच्यामध्ये, अ, इतिहास, अ, या खेळाचा मी तुम्हाला सांगितला होता. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही नक्की तो व्हिडिओ चेक करा.
Would you open yours? Open your kite, Mom, because they do
But but let's try your first, okay?
का जात नव्हती?
काय?
अगं शेपट्याच उघडल्या नाही.
अच्छा, शेपट्या उघडल्या नाहीत का? आणि इतक्या चांगल्या क्वालिटीचे पतंग दिलेत ना त्यांनी. हा कागदाचा नाहीच आहे, हा वेगळंच कुठलं तरी मटेरियल आहे, दोऱ्यासहित शेपट्या.
छत्रीचं जसं असतं ना
हा छत्रीचं जे मटेरियल असतं ना त्या मटेरियलचे आहेत हे पतंग.
किंवा पॅराशूटचं.
हा बरोबर. चला आता बिलवाचा पतंग उडणार आहे, कमॉन. आमचा पतंग काही उडेना झालाय, <laughs> तो गिरक्या खातोय हवेत आणि येतोय खाली. आवी, तुला आठवत नाहीये का आता पतंग कसा उडवायचा तू लहानपणी?
नाही नाही ग, कणी याचा कणीचा काहीतरी विषय आहे. लहानपणी म्हणजे अजून पण उडवता येईल त्याला, काही रॉकेट सायन्स नाही.
असा असा गिरक्या खातोय हा. हो, भारी वाटतंय पण एकंदरीत खूप मस्त वाटतंय. इथं आवी इश्यू फिक्स करतोय. त्याचं म्हणणं आहे की तो दोरा व्यवस्थित बांधलेला नाहीये, जस्ट इथं या टोकाला बांधलेला दोरा आहे आणि त्यामुळे तो व्यवस्थित उडत नाहीये. जसं आपण लहानपणी करायचो, एक असा म्हणजे दोन होल करून जो दोरा बांधायचो तसा आता आवी बांधतोय.
Johnny just said the C Ds make good shims for your tent.
होल पाडायला पण काही नाही आमच्याकडे, माझ्या कानातल्यानी होल पाडतोय.
Which one's Johnny?
Issue तर फिक्स झालाय असं आवीचं म्हणणं आहे. बघूयात आता वारा आल्यावर <laughs> होऊ शकतो का, चेक करूयात आता उडू शकतो का. दुरुस्त केल्यानंतर आता मस्त उडायला लागलाय पतंग, एकदम भारी उडतोय आता. आवीचा अनुभव कामी आला म्हणजे.
ये ये
वाव, सही उडतोय एकदम. हा फेस्टिवल, इथलं म्युझिक आणि इथलं सगळं जे आनंदाचं वातावरण आहे हे तर दोन वाजेपर्यंत असंच राहणार आहे. पण आपल्याला आता बीचवर जायचंय ना, तिकडे खूप मजा करायची आहे, त्यामुळे आता आम्ही इथून निघतोय. आवीला असं वाटतंय अजून थोडा वेळ खेळावा, अजून थोडा वेळ खेळावं, त्यामुळे मी सगळा दोरा गुंडाळलेला त्यांनी परत सगळा सोडलेला आहे.
मी गुंडाळतो.
हा गुंडाळ आता, चल जाऊयात.
झालं झालं, जाऊया.
चला बिलवा बीचवर जायचं, मस्तपैकी बिलवात स्विमिंग करणार आहे. चला चला चला. सगळीच माणसं आज फिरायला बाहेर पडली आहेत की काय, किती ट्रॅफिक लागतंय सारखं सारखं. तसा रस्ता इथून जवळच आहे. राऊंड लेक नावाचा एक तलाव आहे आणि त्याच्या काठावर बाग वगैरे नेहमीसारखं पार्क आहे आणि बीच पण आहे, तर तिथं चाललोय आता आपण. तर हा आहे राऊंड लेक. हा इथं फिशिंग एरिया आहे. पलीकडं तुम्हाला लांब दिसतायत की नाही माहिती नाही, निळ्या निळ्या छत्र्या दिसतायत, तिथे बीच आहे. आणि आम्ही हे फुगवून बिगवून घरातूनच आणलेलं आहे इथं, आणि येऊन कशाला वेळ वाया घालवा. बिलवाचे बीच टॉयज आणलेले आहेत, बिलवाचं लाईफ जॅकेट आणलेलं आहे.
माझं लाईफ जॅकेट आहे.
ए बिल्व, लाईफ जॅकेट. बिल्व, बिल्व, come back.
Safety system.
Safety system.
Oh. Should I put some arms in it? It will hold it.
इकडं पाय टाक, इकडं पलीकडं पाय टाक, बाहेर जा त्याच्यातून.
It's on the fish. It's coming for us. It's the one behind the most.
तो मावणार नाहीये रे, हे मोठ्यांचं आहे.
The one that's most behind is the one that gets Yeah.
टाक, ह्याच्यातून पाय टाक बाहेर.
We just we just started to die.
हा,
I
आणि मागे
I I
इकडे इकडे आल्यापासून मला एका गोष्टीचं खूप महत्त्व पटलंय, ते म्हणजे वातावरण. मी कधीच भारतात असताना बाहेर पडण्याआधी वातावरण बघितलं किंवा म्हणजे टेम्परेचर चेक केलं की आज किती टेम्परेचर आहे, मला एकदाही आठवत नाही, एकदाही. पण इकडे वातावरण बघितल्याशिवाय, टेम्परेचर चेक केल्याशिवाय बाहेरच पडता येत नाही. असं वाटतंय आपण आपला देश अशा भौगोलिकदृष्ट्या अशा ठिकाणी आहे ना की जिथं वर्षभर चांगलं वातावरण असतं. एकदम एक्स्ट्रीम थंडी किंवा एकदम हे आपण महाराष्ट्रात तरी नाहीच नाही की इतका विचार आपल्याला करावा लागत नाही. किती मोठी गोष्ट आहे.
Look at look at what I'm doing. I'm swimming.
हम्म.
I'm swimming.
जितकं आम्हाला आमच्या ग्रुपसोबत, मित्रमैत्रिणींसोबत फिरायला जायला आवडतं, तितकंच असं फॅमिलीपुरतं सुद्धा फिरायला जायला आवडतं. त्यामुळं अधूनमधून आम्ही असं सुद्धा आउटिंग करत असतो. आता एक मस्तपैकी बार्बेक्यू पार्टी करायची आहे, त्याशिवाय तो उन्हाळा साजरा झाल्यासारखा वाटत नाही. आणि ती पार्टी अर्थातच बॅकयार्डमध्ये असेल किंवा असंच कुठल्या तरी पार्कमध्ये सुद्धा आम्ही करू, अजून तरी ठरलेलं नाही आहे. पण त्याचा व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडेल का नाही हे सुद्धा मला नक्की सांगा. इथं जे नवीन आलेले आहेत त्यांच्यासाठी थोडा डिटेल व्हिडिओ करायचा असं माझ्या डोक्यात आहे, जेणेकरून बार्बेक्यू पार्टीला जाताना कुठली तयारी करावी, कसं काय काय तुम्ही करू शकता प्लॅन, हे मला तुम्हाला सांगता येईल.
हे कसलं रे स्विमिंग आहे तुझं?
चालत चालत स्विमिंग आहे. हे बघ, हे बघ, हार घातल्यासारखं. हे बघ.
कुणाला हार घालतोय?
Ah! And I swim perfectly like this.
This is not perfectly. पाण्यावर झोपायचं असं, पोटावर, पोटावर झोप असं खाली. हा झोप. हा, हात पुढे करायचे, पाय मागे करायचे.
It's not working.
It will. No, this is not the way.
Like that.
बीचवर तर खेळून झालंय, आता बिल्वाला खेळायचंय प्ले एरियामध्ये. मग आता मी कपडे चेंज करणार, ओले ओले झालेत बिल्वाचे तर कपडे ऑलरेडी चेंज केले. चेंजिंग रूम तर बंद आहेत, त्यामुळे मला असं वाटतंय मी आता ओली ओली जी झाली एवढी ती आता अशीच वाळेल, कारण ऊन आहे बऱ्यापैकी. बिल्व तर आता प्ले एरियात खेळण्यासाठी रेडी होतोय.
Yeah. Look at me ready.
<laughs> Picnic blanket अंतरलंय बाबांनी. आता आम्ही निवांत पडणार आणि बिल्व प्ले एरियात खेळणार. सफरचंद आणलाय, थोडीशी भूक लागली आता सफरचंद खाते.
What?
Palm trees and there the splash pad.
Where?
Over there. The splash pad is car.
हो हो, पण ते काय पाम ट्री आहे का? हो हो हो.
मी इथं पुन्हा एकदा तोच विचार करत पडली आहे की चार महिन्यानंतर हे वातावरण असं नसणार आहे. आपल्याकडं ज्या गोष्टी असतात ना, खूप असतात, तर त्यांचे तर आपल्याला कधीच महत्त्व नाही वाटत. अतिपरिचयात अवज्ञा म्हणतात ते खरंच आहे. अगदी नात्यांच्या बाबतीत तरी काय वेगळं आहे, माणसांनाही हेच लागू पडतं.
हा. मसलच्या.
प्ले एरियात बिल्व खेळला, भरपूर खेळला. जाता जाता त्याला दिसलं हे जिम इक्विपमेंट, तिथे सुद्धा खेळायचंय. जे जे खेळण्यासारखं दिसेल ते सगळीकडे खेळायचं त्याला. मस्त ग्रीनरी आहे इथं. चला, दिवस संपत आला. तसं तर अंधार नऊ वाजता म्हणजे सूर्य मावळतो, पण आता आमचा स्टॅमिना पण संपत आला, आता घरी जायची वेळ.
नीट बांधायला लागला.
खूप मस्त दोन्ही ठिकाणी खूप मज्जा आलेली आहे. काईट फेस्टिवलला सुद्धा, काईट अँड बाईट फेस्टिवल होता तो, तिथे सुद्धा आणि इथे बीचवर सुद्धा. पूर्ण दिवस असाच समर इथली माणसं सुद्धा एन्जॉय करतात, विकेंड असेच एन्जॉय करतात आणि आम्ही सुद्धा त्याचप्रमाणे आजचा विकेंड एन्जॉय केलेला आहे, निवांत सुट्टी घालवलेली आहे. आणि आता चला घरी जाऊयात. बाय, भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ सहित. बाय.